श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्त हा तेवढाच भाग्यवंत असतो, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची साथ त्या भक्ताला मिळालेली आहे. स्वामी ही नेहमी प्रत्येकालाच म्हणत असतात, मग तो त्यांचा अनुभव भक्त असो किंवा नसो, तरी देखील ज्याने एखाद्याने स्वामींकडे पाहिले तर स्वामींचं एकच वाक्य असतं, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी ठामपणे असतातच. जेव्हा स्वामींची सेवा मनापासून होते आणि एखाद्या भक्ताला जेव्हा लहान असो किंवा मोठा असो अनुभव येतो, तेव्हा तिथून पुढे स्वामी आपल्या भक्तांना नेहमीच अनुभव देत राहतात. अशक्य गोष्टी शक्य करत असतात. एखाद्या भक्तांच्या आयुष्यामध्ये जिथे सर्व काही संपते, विज्ञान संपते, तिथून पुढे माझ्या स्वामींची लीला सुरू होत असते. तर खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर प्रत्येकालाच सुंदर सुंदर अनुभव येत असतात आणि तेच आलेले सुंदर अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे सुंदर सुंदर अनुभव त्या खरोखरच आपल्या सर्वांबरोबर त्यांनी शेअर केलेले आहेत. तर त्या ताई या तर त्या ताई या विराट येथील आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे जे अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला ना ताई.
हा, श्री स्वामी समर्थ. मला ना सांगायचं होतं ते एक
अनुभव सांगायचा आहे?
अनुभव हा थोडा, कारण मी पहिले अनुभव दिलेले आहेत तुम्हाला.
हो हो, आवाजावरून तर वाटतंय ओळखीचा आवाज आहे.
हा.
नाव सांगायचंय का ताई?
हो. नाव नाही सांगत मी.
बरं बरं, काय जिल्हा तालुका काय सांगायचंय का?
विरारलाच राहते मी.
विराटला?
हा.
बरं.
ते ना हे मी आता हे केलंय, म्हणजे स्वामी समर्थांची माळ जप नाही करत मी, खाली ऐकते.
हा. बरं हा.
म्हणजे हं, ती माझ्या तोंडाने बोलते, पण मी लिखित सेवा चालू केली.
हां. नित्यसेवा.
हा, पण तेव्हापासून ना माझे हातपाय दुखायचे, सांधे वगैरे हे सगळं बंद झाले.
हां. अरे वाह!
माझ्या हा माझ्या हाताला ना गाठ होती आलेली उजव्या हाताला, ती गाठ आता बंद झाली स्वामींच्या ह्याने.
हां. हां. अरे वाह!
हा पूर्ण काय.
नित्यसेवेचं पूर्णच पुस्तक तुम्ही वाचता का?
हा,
नित्यसेवेचं पूर्ण पुस्तक वाचता का?
पुस्तक नाही वाचत, लिखित करते, लिखित लिहिते,
नित्य काय काय करता तुम्ही नित्यसेवे सेवा?
ती लिवायचं करते.
हां, हां. म्हणजे श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं.
हां, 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 हां.
हा, एकावन्न वेळा करते.
हां.
तर मी असं हे केलंय, एकावन्न वेळा करेन म्हणून.
हां, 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 हां.
पण ते कसं आहे माहिती आहे, ते जास्त होतं त्याच्यात, तर चालते ना?
हो, हो. चालतं ना. सेवा करणं महत्वाचं असतं ताई. जेवढी सेवा तेवढा मेवा.
अच्छा, ते तर आहे ना.
<laughs> त्याच्यामुळे सेवा जशी जमेल त्या पद्धतीने सेवा म्हणजे करणं महत्वाचं आहे.
<laughs> हा
शेवटी म्हणजे सेवा जेवढी होईल त्यापेक्षाही स्वामी जास्त देत असतात.
हा
परंतु सेवा करणं महत्वाचं आहे.
हा,
मग तुम्ही
ते माझ्याकडून ना जास्त होतं. एकावन्न वेळा बोललेली मी, पण माझं जास्त झालं तर मी जास्त करते असं.
हां, हां. हां, हां, हां. तसं काही मोजून मापूनच सेवा करावी असा काही नियम नाही ताई.
ते असं काय नियम नाही ना.
हो, हो. नाही काही नियम नाही.
हा, तेच मी बोलले, यांना विचारते मी.
हां, हां.
बाकी माझी तब्येत बरी आहे. तीच माझी मुलगी बोलते, तुझं काय मला कळत नाही बोलते.
हां, हां.
<laughs> कधी डॉक्टर नाही, औषध नाही.
तुम्ही अ, वही हां, स्वामींच्या कुठून वही आणली का स्वामींचं लिहिण्यासाठी?
हा, दुकानातून.
म्हणजे आपली साधी वही आहे का नामस्मरण?
साधी म्हणजे आपण लिखित करतो ना ती, ती मिळाली नाही ना मग. ते नाही तर हा,
हां, हां. बरं. नाही तसं काय हरकत नसते ताई. तीच वही पाहिजे असंच नाही काही. आपल्या साध्या वह्यामध्ये सुद्धा आपण लिहू शकतो. तसा काही प्रॉब्लेम नाही.
ते माझ्या असं मनात आलं, तर मी एक आधी दहा रुपयावाली आणली होती, तर मी ते त्याच्यात पूर्ण झालं, तर माझ्या मते मनात वाढत गेलं, तर मी एक दुसरी पन्नास पानी आणली, ती पूर्ण करून मी माझ्या घरी गेली, तर घरी ठेवून आली ती वही कपाटामध्ये.
हां, हां. हं. हां. हां, हां.
आता दुसरी वही आणली शंभर पानी.
हां, हां, हां. अरे वाह!
पण ते समुद्रात हे केलं तर चालते ना?
हो, चालतं ना.
हा, नाहीतर बोलले मंदिरात जाईन ना इकडे दादरला वगैरे, तेव्हा मग तिथे
हां. हां, तिथं ठेवून या मग पुन्हा.
हा प्रसादासाठी वापरतात ना काही जण.
हो, हो, हो. तिथं ठेवून या.
हम्म.
स्वामींचा जपाची वही आहे ना, मग तिथं आपली देवाच्या चरणी, स्वामींच्या चरणी अर्पण करून यायचे.
हा, अच्छा अच्छा.
हां, म्हणजे काय त्रास होत होता तुम्हाला ताई?
तेच मला काही नाही, मला असंच मनात आलं. मी आधी मी हे करायची ना ते सगळं बोलायची, मोबाईलवर ऐकायची, मला लिवाय बिवायला काही येत नाही ना, वाचायला पण येत नाही.
हां. हां.
पण हे स्वामी, हा स्वामींचं हे मी वाचलं ना ते, तर माझ्याकडे एक छोटासा फोटो आहे कागदाचा,
अरे वाह! हां, हां, हां. हां, हां.
तर त्या कागदाच्या फोटोला मी ते ठेवलंय चिकटवून असं कपाटाला.
हं, हं.
त्याची सेवा करते, पाया बिया तिथेच पडते.
हं, हं.
तर मला असं थोडं थोडं मनात आलं की म्हणजे मला ना लिहायचं लय हौस आहे, काय करू.
हां, हां.
मग त्याच्यावर लिहिलेलं आहे ना श्री स्वामी समर्थ, मग ते बघून मी लिहिलं.
हो, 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 हो. म्हणजे तुम्हाला लिहिता लिहिता वाचता पण येत नव्हतं तरी पण तुम्ही लिहायला सुरुवात केली. अरे
हा हा, मला असं वाचता येत नाही, जोड अक्षर वगैरे काही नाही.
हां, हां, हां.
हम्म. तर मी ते बघून ते लिहायला लागली ना, तर आता येते पूर्ण लिहायला मला ते.
अरे हां. अरे वाह! म्हणजे इच्छाशक्ती असल्यानंतर काहीही होऊ शकतं हे तुम्ही दाखवून दिलं.
हा हो. <laughs> मला हौस आहे वाचायची लिहायची, पण वाचायला जमत नाही ना, म्हणून.
<laughs> <laughs> हो, पण तसं आता नाही ना, तुम्हाला आता वाचता पण येतंय आणि लिहिता पण येतंय.
हा, आता ते दत्ताचं ते हे असते ना, ते चरित्र दत्ताचं,
हां, हां. गुरुचरित्र.
गुरुचरित्र पण मी हे करते, ऐकते ते तीन वेळा ते हे करते.
हां, हां, हां. हां, हां, हां.
एक दोन तीन पर्यंत असतात ना, तर एक हप्त्यात तेवढं पूर्ण करते.
हां, हां, हां. अरे वाह!
पण ते काय पुस्तक आणून वाचायला जमत नाही ना.
नाही, तुमची इच्छाशक्ती असेल तर येईल ना वाचता पण ताई.
हं.
पण ऐकलं ऐका ना ताई, ऐकलं ना तरी पण त्याचं फळ तेवढंच भेटतं ताई.
हो. हा.
तर वाचायला वाचावंच स्वतःने असं नाही काही. जरी तुम्ही मनापासून शांत बसून जरी ऐकलं ना, तरी पण त्याचं फळ वाचल्या एवढंच भेटतं.
अच्छा. हं. संध्याकाळी एक तास बसते मी.
हं, हं, हं. अरे वाह!
हा, नऊ ते दहा वाजेपर्यंत.
हां, हां, हां. म्हणजे हाताला कधी गाठ उठली होती तुमच्या?
मग ते असं तर आता असं अचानकच झालेलं ते, दोन महिने झाले ना मला.
हां, हां.
ते कसं लागतंय कसं लागतंय करून करून मग मी बोलली जाऊ दे जाईल आपणच.
त्रास
मग त्याला तूप वगैरे मलम वगैरे लावलं असं.
हां, त्रास होत होता का त्या गाठीचा?
नाही नाही, माझा हात जरा हे आहे, वाकडा होता तो, पडलेली मी लहानपणी ना हातावर, तर माझ्या काही लक्षात आलं नव्हतं त्या हाताचे.
हां. हां, हां. हां, हां.
तर ते गाठ दिसायला लागले अशी केस वगैरे विंचरताना वरती.
हां, हां.
तर मी बोलली असं कसं होतंय, पण ती गेली आपण स्वामींच्या याने आपली बरं झालं ते.
<chuckles> अहो, स्वामींची लीलाच तशी आहे ताई. तुम्ही एवढं
त्या हाताने लिह लिखाण करते ना मी.
हां.
<laughs>
मग स्वामी म्हणणार या हाताने लिहायला सुरुवात केली, जे जे नव्हतं येत ते सुद्धा करायला सुरुवात केली.
हा
मग स्वामींसाठी तर अशक्य असं काहीच नाही.
हा, काहीच नाही.
हो ना, म्हणून त्या बदल्यात तुम्हाला बक्षीस त्या बदल्यात तुम्हाला बक्षीस दिलं स्वामींनी.
चालू आहे आता. हो, मी स्वामींकडे ते केलेलं आहे बा एकवीस दिवसाचं.
<chuckles>
तर माझा मुलगा बोलला कामा सोडला नाही, काम जात होता तो,
हां, हां, हां.
सोडून बसला इकडे काम
हां, हां. मग त्याच्यासाठी सेवा तुम्ही चालू केली का ती?
त्याच्याशी. हा, ही सेवा मी आता गेल्या एका एक सहा तारीखपासून चालू केली, एकवीस दिवसाची.
हां, हां. हां, हां. मुलाला पण सांगा ना तुमच्या स्वामींचं नामस्मरण वगैरे करायला.
ते तो नाव वगैरे तोंडात घेतो पण ते असं बोलत नाही.
हां, हां, हां.
सांगित उलट बोलेल मग बोल जावं ते कोणाचा अपमान आपल्याला करायचं.
हो, हो, हो.
हं, ते काय करेल तर ते स्वामी बघतील आता.
हो, विश्वास आहे ना.
सांगितलं त्याला छिद्र. हो.
विश्वासावरच स्वामी खरे उतरतात ताई.
मग काहीच नाही मी करत होती, तुम्हाला मागे सांगितलेलं नाही मी.
हं, हं, हं.
हा, पण स्वामी आज ना ताई सकाळी सहा वाजता ना ती आपली ती पंती असते ना दिवाळीत लावतो मातीची, हा त्या पंत्या ना आमच्या गॅलरीत सगळ्या म्हणजे गॅलरीच्या बाहेर अशा सगळ्या लागत लावत होत्या लाईनची.
हं. हं. हां, हां.
आणि माझी जाव आलेली तिथे, तर मी पण लावायला गेली ती पंती.
हां.
त्या पंतीची वात ना एकदम बारीक होती, तर ती पेटवली ना तर ती आमचा अंगठा आहे ना लास्टचा, त्याच्या एवढी जाडी झाली,
हां. हां. काय झालं?
जाडी झाली ती वात.
अरे बापरे! आपोआपच?
हा, तर आणि ती जा मग ती पेटली ना त्याच्यातून ना साप निघाला बारीक.
हां. अरे बापरे!
हा,
हां, हां, हां.
ते म्हणजे असं काय स्वप्न पडलंय.
हां, हां. मग तो साप निघून गेला का?
हा, तर ते ती वात जळत होती आणि त्याच्या पाठीमागून असं निघत, वातीच्या पाठीमागून असं निघाला तो.
हां, हां. त्यातून निघाला.
आणि असं उलू करत होता.
हं.
आपले गांधी कसे असतात ते पावसातून, तसं बारीक होता तो, बारीक होता.
हां, हां. हां, हां. हं, हं. बापरे!
हा, मग
म्हणजे काहीतरी संकेत दिला तुम्हाला त्यांनी.
हो असं मला वाटतंय.
हं.
सहा वाजता ना पहाटे.
हां, हां, हां.
हम्म, ते म्हणजे काय मला काय मला टाइम मिळेल तसं करते ना मी.
हां, हां.
पहिलं काय करत नव्हती, तर ते खाली ऐकायची ना.
हां, हां.
तारक मंत्र सुरुवात केलेली, तारक मंत्रापासून मी सुरुवात केलेली.
हां, हां, हां.
हा, मग आत्ता मी तारक मंत्र अकरा वेळा रात्री, परत ते गुरुचरित्र तीन वेळा, परत जपमाळ एक वेळा, हा असं करते.
हं. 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 हां, हां.
आणि ते दत्ताचं आहे ना गुरुचरित्र, दत्ताचं पण आहे ना, हं, ते पण करते, ऐकते.
हां. हां, हां.
पन्नास एकावन्न वेळा आहे ते.
हं, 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 हं.
हा, पन्नास
खूप छान आहे सेवा ताई.
असं. हा, पण मला ते तब्येत म्हणजे बघा ना, मी डॉक्टर जायची सहा महिन्यांनी एक इंजेक्शन घ्यायला जायची बोरिवलीला हाडाच्या डॉक्टरकडे, पण ते मी बंद झालं माझं.
हां, हां. हां, हां. अरे वाह! <chuckles>
अजिबात हातपाय दुखत नाही, कंबर दुखत नाही, काय नाही.
अरे वाह!
जरा हा म्हणजे बरं वय आहे साठ.
होय, अरे वाह! <chuckles> हं.
हम्म. <laughs> मग काय करायचं, स्वामींच्या याने करायची सेवा आता, काय दुसरं काय काम.
हो ना. हो, हो. स्वामी स्वामी खूप मोठा आधार आहे ताई.
हो बापरे, भरपूर आसरा आहे.
हो ना.
जरा काय झालं तर त्यांना हाक मारायचे.
हो ना आणि एकदा जरी स्वामींना हाक मारली ना, तर टेन्शन निम्म गायब होतं ताई.
हा काय काय मला काही विचार वगैरे आलं ते आपलं सगळं बसतंय. गायत्री मंत्र ते पाठांतर झालेलं आहे आता.
हां, हां. अरे वाह!
हम्म, पाठांतर झालं ते तुम्हाला सांगितलेलं मी एक दोन वेळा बोललेली आणि नंतर मी नेहमी आता ते ऐकत जाते.
हो, हो. हां, हां.
आता ऐकता ऐकता मी स्वतः पण बोलते ना, तर पाठांतर झाले ते.
हो, हो. आणि ते सतत ऐकल्यामुळे पाठांतर होतच ताई.
हा होतं होतं बरोबर व्यवस्थित झालं.
फक्त लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे.
हा
लक्षपूर्वक ऐकलं की आपोआप पाठांतर होऊन जातं.
हा. लक्ष देऊन मी साधी आता देऊन लादी बिदी पुसून मी माझं रूम बंद करून मी एकटी बसते.
हां, हां, हां.
ते सगळं ऐकत होते.
हं, हं.
बस एवढंच आहे, बाकी म्हणजे स्वामींचं लक्ष आहे आपल्याकडे.
<chuckles> अहो, लक्ष असतंच स्वामींचं. स्वामींचं लक्ष नेहमी त्यांच्या भक्तांवरच असतं ना हो.
हो, ते आता बोलले बस, स्वामींनी सांगितलं बस करा, मला पोरग्याचे दर्शन करून द्या, पोरग्याला दर्शन द्या, तुमच्या घरी येऊ द्या मला <laughs> दर्शन करायला.
त्यांनी हां, हां. हो ना, हो ना.
हम्म. येईल त्यांचं बोलवणं तेव्हा होत,
हो ना.
असं होत नाही ना.
हो, हो.
हो, त्यांची इच्छा बरोबर. ते सगळं ऐकलं मग शेवट काय त्यांचीच इच्छा आहे,
शेवटी हो, शेवटी त्यांना जे योग्य वाटतं तेच करत असतात ना.
तेच करणार. हा, त्यांना सगळं दिसतंय, आपल्याला थोडं माहिती काय गोष्ट काय.
हो ना, हो. त्यांना हां, पुढे काय होणार आहे ते त्यांना माहीत असतं ना.
हा, कारण काय मला ना ते हे आता बघा माझा मोबाईल ना एंड होतो हा, म्हणजे बंद पडतो सिरियल वगैरे ऐकतं.
हं. हां, हां, हां.
आता बघा तो चालू आहे.
<laughs> आता आता स्वामींचा अनुभव चाललाय ना म्हटल्यानंतर तो बंद कसा पडेल?
<laughs> हा, आणि मगाशी मी माझा फोन केलेला घरी तिकडे बाजूला, तर तो आवाजच येत नव्हता त्याचा आणि मध्ये बंद पडला.
स्वामींचा अनुभव करायचा म्हण हां, हां. हां, हां. हां.
मग चालूच नाही त्याला, मग खाली स्वामी चालू होते त्याला.
<chuckles>
<laughs> ते बरोबर चालू आहे बघा आता, जरा पण नाही बंद पडले.
तसंच असतं.
असं असतं माझं स्वामींचं.
स्वामी हां, स्वामींचा अनुभव शेअर करताय ना तुम्ही, त्याच्यामुळे स्वामींचा अनुभव म्हटल्यानंतर बंद पडलेला मोबाईल सुद्धा चालू होईल.
हो
<chuckles> असा हां, असा चमत्कार होणार का चालू असलेला बंद नाही पडणार कधीच.
<laughs> चालेल आहे ना. असं आणि ताईले मला भारी वाटते सगळ्या गोष्टी.
<chuckles>
<laughs> हा बंदच पडलेला मोबाईल.
ते चालू झालेलं आहे.
हां, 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 हां.
जरा जरा गोष्टीला ना दोन मिनिटं हे नाही ऐकलं शिरेल ना तर बंद पडतो बंद पडतो.
हां. हां.
पण रात्री ह्याच्यावरच मी ते सगळं ऐकते एक तासभर.
हां, हां. अरे वाह!
बघा
<chuckles> तुम्ही तुम्ही ना सतत स्वामींचं ऐकत राहा.
<laughs> काय लीला आहे.
अजिबात मोबाईल बंद पडणार नाही.
<laughs> मी तेच करते आता.
<chuckles> असं
ते मी जे मला विचारत होते जास्त वेळा होतं, मी एकावन्न वेळा बोललेली त्यांना करेन म्हणून, पण मी असं पण हे केलेलं त्यांना की जास्त झालं तर मी जास्त हे करणार, पण एकावन्न वेळा ते करते तर वेळ जास्त झाले तर चालते ना असं.
हां. हां, हां. हो, हो. चालतं, चालतं.
हा, म्हणजे त्या एकशे आठ वेळा तरी लिहिलं पाहिजे असं माझा विचार.
हां, हां. नाही तसं काही नसतं मोजून मापून करावी सेवा असं काही नाही.
हो असं काय नाही ना.
नाही, नाही असं अजिबात काही नाही.
हम्म.
जास्त झाली तरी हरकत नसते.
हा ते तर आहे.
हं.
ते तारीख बिरीख काय मी बघूनच टाकली अशी त्याच्यावर.
हां, हां, हां.
आता कधी होते पूर्ण ते मला पण माहिती पडेल ना, म्हणजे किती दिवसात होतं ते.
<chuckles> हो ना, हो.
<laughs> पण एकवीस दिवस होते.
स्वामी घेतात पूर्ण करून. आपण काही नाही करता करविता फक्त स्वामी.
मी अशा दोन तीन वह्या केल्या हा पूर्ण.
हां, हां, हां.
हा एक वही घरी ठेवली, एक माझ्याकडे आहे शंभर पानी, आणि आता पन्नास पानी दुसरी आणली मी.
हां, हां. हं, हं. अरे वाह! खूप छान.
लाल लाल पेन ना,
हां, हां, हां. चालतं.
लाल पेन ना.
अ, लाल पेनाने लिहिलं का?
हा हा
हां, हां, हां. निळ्या पेनाने लिहा ना.
चाल हा लाल पेनच वापरायचं. ते येते ना मोबाईलवर लाल पेन वापरा म्हणून.
हां, हां. होय. अच्छा, अच्छा. हां.
हम्म लिखित सेवा लाल लाल पेन करेल.
हां, हां. मी नाही ऐकलं लाल पेनाचं.
हा
मग
ते याच्यात मोबाईलवर आलेलं आहे.
हां, हां. नाही तुम्ही ऐकलं असेल त्याच्यामुळे काही हरकत नाही.
हा
तुम्हाला जर तसा संकेत भेटला असेल तर ल लाल पेनाने लिहिलं तरी काही हरकत नाही ताई.
हम्म शुभ असतो ते लाल पेन असं म्हणजे सांगतात.
हां, हां, हां. चालेल, चालेल. खूप सुंदर.
पण मला भरपूर आवडते असं गोष्टी, पण ते काय माहिती पडलं मला वाचायला जमत नाही ना, त्याच्यामुळे ते गडबड होते सगळं.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
पण तेवढ्याच श्री स्वामी समर्थांचं बरोबर वाचते ते मी.
<chuckles> बस झालं तेवढं आलं तरी बस झालं.
बस झालं तेवढं झालं तर येईल असती असती.
हं. हो ना, हो ना. <chuckles> तेवढा
हो नाही तर तारक मंत्र येते.
हां, तेवढं आलं ना तरी स्वामी बरोबर आहेत.
हम्म.
स्वामी बरोबर असल्यानंतर काहीच गोष्टीचं टेन्शन नसतं.
हो कायच नाही कायच नाही. ते घेऊन जाते स्वामींना माझ्या मी पुढे जायचं.
हो ना. स्वामी साक्षात बरोबर असल्यानंतर काय घाबरायची गरज आहे ताई.
ते हो ना, तेच मला विचारायचं होतं.
हो.
मला असं काय होतं म्हणलं विचारते मी तुला, जास्त झाली तर चालेल तर माझ्या तिने ठेवलं केली पाहिजे असं.
हं. हां, हां. चालते ताई. चला खूप सुंदर अनुभव आहे ताई.
आहे.
हां.
सगळ्यात तुमचा अनुभव ऐकते आता कधी टाईम मिळाला की, म्हणून फोन केला.
हां, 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 हां.
म्हणजे हे नंबर आहे माझ्याकडे.
हां, हां, हां.
ठीक आहे, चला.
हां, चालेल. शेअर करते मी ताई हां.
हा चल. हा हा.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. बघा, स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर असे अद्भुत असे चमत्कार होत असतात. जिथे दवाखान्याने देखील काही उपयोग झाला नाही तिथे स्वामींच्या सेवेने फरक पडलेला आहे. म्हणजे असे अशक्य ही शक्य करतील स्वामी, जेव्हा हे वाक्य जे स्वामींचं आहे ते खरोखरच तेवढेच प्रभावशाली आहे. कारण हे वाक्य त्या लोकांच्या आयुष्यामध्ये सत्यात उतरलेलं आहे, ज्या लोकांनी मनापासून स्वामींची भक्ती केलेली आहे. त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये असे अद्भुत असे चमत्कार होत असतात. कारण स्वामींचं नेहमी एक वाक्य आहे, हम गया नहीं हम जिंदा है. त्याच पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये असे अद्भुत असे चमत्कार करत असतात. तर खरोखरच मला ताईंचे या अनुभव खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. कारण तुम्हाला आलेले अनुभव जेव्हा शेअर होतात तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचे अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. कारण तुमच्यासारखे प्रॉब्लेम अजून खूप लोकांचे असतात आणि त्यांना एक सुंदर असं सोल्युशन भेटत असते. त्याचबरोबर जेव्हा तुमचे अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो तेव्हा त्याचे तुमच्या अनुभवामुळे तो व्यक्ती स्वामींच्या सेवेत आल्यामुळे याचे पुण्य हे तुम्हाला भेटत असते. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. जशी तुमच्यावर स्वामींची कृपा झाली त्याच पद्धतीने अजून खूप लोकांवरती स्वामींची कृपा ही झाली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत ते शेअर करणे खूप गरजेचे आहे. स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेले आहेत, आता स्वामींचे कार्य संपलेले आहे. जे काही कार्य आहे ते तुमचे कार्य आहे, त्यामुळे तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत ते शेअर करायचे आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.